आपण आता कोल्हापूरपासून एका निसर्ग सौंदर्याच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आपण डॉक्टर ओक साहेबांशी आपण बोलतोय की ज्यांनी आतापर्यंत बरेचसे चित्रपट केले, नाटक केले, की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मी नव्हेच सगळ्यात जास्त गाजलेलं नाटक आणि कुसुम मनोहर लिहिले हे सगळ्यात जास्त गाजलेलं नाटक, त्या नाटकाच्या कलाकारांसाठी आपण इथं पोहोचलोय. नमस्कार सर, आपण आता निर्धार चित्रपट करत आहात.
होय.
चित्रपटाबद्दल थोडंसं आणि आपल्या भूमिकेबद्दल थोडंसं सांगा जरा प्लीज.
निर्धार या नावातच या चित्रपटाचं मला वाटतं उद्देश किंवा कथा आहे. कोणीतरी करायचा हा निर्धार आहे आणि नवीन पिढीने तो निर्धार, त्या चित्रपटातला जो नायक आहे आणि त्याचे काही मित्र आहेत, त्यां ते कशाप्रकारे हा निर्धार करतात आणि ते कशाप्रकारे याला उत्तर देतात. तर त्या नायकाच्या वडिलांची भूमिका मी करतो आहे. तो एक उद्योगपती आहे आणि त्याला आपण केलेल्या गोष्टींचा कसा पुढे पश्चात्ताप होतो आणि तो कसं त्यातून बाहेर पडतो याबद्दलची कथा.
सर, हे चित्रपटाबद्दल झालं की आता माझी अशी विनंती आहे की कोल्हापुरात बरेचसे लोकेशन्स वगैरे कमी आहेत आणि चित्रपट निर्मिती पण कमी आहे, की चित्रपट निर्मिती आणखी चांगल्या पद्धतीने व्हावी आणि त्याच्यासाठी लोकेशन्स उपलब्ध व्हावी, त्याच्यासाठी नवीन लोक नवीन लोकेशन कशा पद्धतीने व्हावी, त्यांना जरा थोडंसं मार्गदर्शन करा.
मला वाटतं काही तज्ज्ञ कला दिग्दर्शकांनी यात लक्ष घातलं आणि काही अनुभवी लाय ऑनलाईन प्रोड्युसर्स ज्याला म्हणतात की इकडचे ऑनलाईन प्रोड्युसर्स, म्हणजे इथे परवानग्या उपलब्ध करून देणारे, इथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देणारे, तांत्रिक गोष्टी उपलब्ध करून देणारे, हे जे काही व्यवस्थापक असतात त्यांनी जर का दोघांनी मिळून लक्ष घातलं आणि काही गोष्टी इथे जर का निर्माण केल्या ज्या शूटिंगसाठी सोयीच्या आहेत तर तर ते परत चालू होऊ शकेल. आपण नुसता निसर्ग असून, नुसती लोकेशन्स असून, नुसते चांगले चांगले बंगले असून चालत नाही. त्या गोष्टी शूटिंगसाठी सोयीच्या आणि शूटिंगसाठी लायक असाव्या लागतात. चित्रनगरी ज्याला आपण म्हणतो, फिल्म सिटी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे फिल्म सिटीमध्ये तुम्हाला या गोष्टी सगळ्या उपलब्ध असतात. म्हणजे तुमचं तिथपर्यंत रस्ता जाणारा पाहिजे. तर तिथे जर का तुम्ही खूप छान लोकेशन बांधलं आहे आणि ते जर का खूप आतमध्ये आहे आणि तिथे तुमची जनरेटरची व्हॅनच जाऊ शकत नाही, तर त्या लोकेशनचा काहीच उपयोग होत नाही. त्या लोकेशनमध्ये तुम्ही राहावं, शनिवार रविवारी जाऊन पार्ट्या कराव्या आणि मजा करावी, ते शूटिंगसाठी लायक नाही. ते शूटिंगसाठी लायक फार वेगळा दृष्टिकोन आहे. तो जाणीवपूर्वक ठेवून जर काही लोकांनी काही गोष्टी तयार केल्या तर डेफिनेटली परत सगळं सुरू होण्यात काहीच अडचण येणार नाही असं मला वाटतं.
सर, दुसरी गोष्ट कसं झालेलं आहे की सांगलीमध्ये दोनच नाट्यगृह आहेत, कोल्हापूरमध्ये एकच आहे, दुसरं आहे ते शाहू स्मारक आहे.
हो.
पण त्यात कसं होतं की बाहेर ती रस्त्यावरून जाणारा हॉर्न जरी वाजला तर थिएटर म्हणजे ऐकू जातं. तर बाबा की नवीन नाट्यगृह होण्यासाठी लोक वर्गणीतून किंवा कलाकार वर्गणीतून आणखी एखादं नाट्यगृह होण्यासाठी काय करावं लागेल?
जवळजवळ पाच तास बोलू शकेन हा असा विषय आहे. गेली अनेक वर्ष याच्याबद्दल मी बोलतो आहे.
थोडक्यात.
काय होतं आपल्याकडे की मनोरंजन ही सगळ्यात शेवटची गरज आहे.
अगदी बरोबर.
अन्न, वस्त्र, निवारा आणि बाकीच्या गरजा फार आता मोठ्या होऊन बसल्यात आणि सगळ्यात शेवटी जर का पोट भरलेलं असेल, पैसा बिसा जास्त असेल तर माणूस तिकीट काढून नाटकाला येतो.
अगदी बरोबर.
मी असं स्पष्टपणे म्हणतो की हे सगळे राजकारणी किंवा काय जे म्हणतो आपण सिस्टीममधले लोक आहेत, हे त्यांच्या पॉप प्रसिद्धीसाठी कलाकारांकडे येतात, पण कलाकारांच्या सोयीसाठी किंवा प्रेक्षकांच्या सोयीसाठी
अगदी बरोबर. येस.
नाट्यगृह, मी मगाशी म्हटलं तसं की तीन प्रकारचे मॉडेल्स शासनाने तयार करावे. जे रंगकर्मी नेपथ्यकार जे असतात त्यांच्याकडनं ते तपासून घ्यावे.
अगदी बरोबर.
मी अप्रुव्हल म्हणत नाही, का त्यात काय इगो येतो परत की आम्ही तुम्हाला कशाला विचारायचं.
बरोबर.
नाट्य परिषद किंवा काही तज्ज्ञ आमचे नेपथ्यकार आहेत ते आता आर्किटेक्ट आहेत स्वतः.
बरं.
मग ते संदेश बेंद्रे असतील, नितीन नेरुरकर असतील, प्रदीप मोळे असतील, राजन भिसे असतील, हे आत्ताचे जे नेपथ्यकार आहेत ते सगळे आर्किटेक्ट्स आहेत. आपल्याकडे होतं काय, थिएटर पूर्ण बांधून टाकतात आणि मग त्यातल्या चुका लक्षात यायला लागतात आणि मग स्ट्रक्चरल चेंजेस करणं शक्य होत नाही आणि मग केली जाते ती डागडुजी किंवा मलमपट्टी असते.
हळूहळू.
सुरुवात करतानाच, थिएटरचा प्लॅन करतानाच तो सदोष असू नये. यासाठी काही खर्च वेगळा लागत नाही. एक तज्ज्ञ रंगकर्मी आर्किटेक्ट त्यासाठी लागतो. जे बालगंधर्व रंगमंदिर पुण्याचं जे बांधलं तेव्हा पु ल देशपांडे त्या सगळ्या ह्याच्यासाठी होते, त्यामुळे ते उत्तम बांधलं गेलं. किंवा गोव्याचं कला अकादमी जेव्हा बांधलं गेलं तेव्हा चार्ल्स कोरिया नावाचा एक फार मोठा जगविख्यात आर्किटेक्टने ते डिझाईन केलं, फ्रेंच आर्किटेक्ट आहे. पण त्याच्या जोडीला दामू केंकरे नावाचे आपले उत्तम रंगकर्मी त्यांच्या मदतीला गेले होते, त्यामुळे ते उत्तम बांधलं गेलं. आणि बाकी अनेक अशा सदोष असलेली नाट्यगृहांची नावांची यादी मी देऊ शकेन की जी बांधून टाकली आणि आता त्यातल्या चुका करतात, त्यात दुरुस्त करताच येत नाही. मुळातच एक पाचशे, आठशे आणि एक समजा हजार प्लस असे तीन जर का मॉडेल्स तयार ठेवले, तुमची रिक्वायरमेंट काय आहे त्यानुसार ते नाट्यगृह जिथे बांधायचं आहे तो प्लॉट कसा आहे त्यानुसार त्या गोष्टी व्हायला पाहिजे. त्या नाट्यगृहात नाटकाला लागणारा जो सेट असतो तो सेट घेऊन येणारा ट्रक किंवा बस ही डायरेक्ट पोचू शकते का, तो सेट उतरवता येतो का,
सेटवर स्टेजपर्यंत महत्त्वाचं असतं.
नाटकाला येणारा प्रेक्षक प्रेक्षकाला किती पायऱ्या चढाव्या लागतात. तुम्ही जर का तिथे पंचवीस पंचवीस तीस तीस पायऱ्या चढण्याजोगं थिएटर बांधून ठेवलं तर तिथे ज्येष्ठ प्रेक्षक कसे येणार? बरं, त्याच्या जोडीला तुम्ही तिथे व्हीलचेअरवरती जाणारा रॅम्प पण बांधत नाही. हे बौद्धिक दारिद्र्य आहे असं मला वाटतं. मग थिएटर जर का असं बांधायचं आहे तर मग गड किल्ले बांधा ना तुम्ही, जिकडे शत्रू येऊ शकत नाही वगैरे, असं काही बांधायचं आहे का तुम्ही? फार त्या बाबतीत एखाद्या वेळा फार कडवट बोलेल, पण हे खूप मी पाहिलं आहे. मी सगळी थिएटर्स पाहिली, त्यांची दुरावस्था पाहिली, त्याच्यावरचं काही बोलणं आता मला शिल्लक राहिलं नाही. माझं असं म्हणणं आहे आता की थिएटर बांधताना जर काय खर्च असेल, शंभर समजा शंभर कोटी खर्च आहे, एक्झाम्पल म्हणूया आपण, तर शंभरच्या ऐवजी ते म्हणजे पन्नास कोटीमध्ये थिएटर बांधा, पन्नास कोटी त्याचा निधी ठेवून द्या आणि त्याच्या व्याजातून ते नाटक स्वयंपूर्ण बनवा.
अगदी ठीक आहे. अगदी बरोबर.
त्या नाटकामध्ये जे कार्यक्रम होतात त्याच्यावर ते थिएटर अवलंबून ठेवूच नका, तर ते नाटक व्यवस्थित नाट्यगृह चालू शकतं. आपल्याकडे होतं काय, नाट्यगृह बांधतात, ते बांधताना अद्ययावत अगदी बांधतात आणि नंतर त्याला मेंटेनन्ससाठी पैसेच मिळत नाहीत, कारण तिथे तेवढे कार्यक्रम होऊ शकत नाहीत.
अगदी बरोबर.
आणि मग ते नाटक नाट्यगृह एक सहा महिन्यात इतकं वाईट होतं की तिथे प्रयोग पण नाही होऊ शकत.
मोड
पण काय म्हणजे हे इतकं कळू नये, एकीकडे आपण चंद्रावर जायच्या गोष्टी करतो आणि दुसरीकडे सगळ्यात शेवटची गरज आम्ही नट असल्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष होतं.
दुसरीकडे
तर काय करू?
सर, जाता जाता एक प्रश्न आहे की थिएटरला जे नाटक वगैरे येतात त्या नाटकांचे तिकिटाचे दर हे अगदी जास्त असतात की सामान्य माणूस देखील बघू शकत नाही. तिकिटाबाबत थोडंसं एक
सामान्य माणूस जर का मल्टिप्लेक्समध्ये जाऊन पाचशे रुपयाचं तिकीट काढून बरोबर जर का त्र्याहत्तर रुपयाचं पॉपकॉर्न आणि पंचवीस रुपयाचं कॉ काय थंड पेय पित असेल ना, तर मला हे पटण्याजोगं नाही की पाचशे रुपये तिकीट हे प्रेक्षकाला जास्त आहे म्हणून. तुम्हाला कल्पना नसेल, ब्रॉडवे किंवा इतर लंडनला जे थिएटर्स आहेत तिथे पहिलं तिकीट हे कमीत कमी कमीत कमी शंभर ते सव्वाशे डॉलर्सचं आहे किंवा शंभर पाऊंडाचं आहे. एक पाऊंड ऐंशी का नव्वद रुपयाचं आहे. मग किती रुपयाचं तिकीट झालं? म्हणजे आपलं तिकीट पाचशे रुपये म्हटलं तर ते पाच डॉलरचं पण नाही आहे. पाच डॉलरमध्ये तिथे बर्गरसुद्धा मिळत नाही. पण ही तुलना आता आपल्याकडे मला कळत नाही की हे काय आहे. म्हणजे जो सामान्य माणूस वाटेल तसा खर्च चित्रपटावर करतो, तो सामान्य माणूस, तुम्ही त्याला सामान्य माणूस म्हणता तो म्हणतो की जिवंत कला तो नाटकातली बघायला येतोय आणि तो म्हणतो की पाचशे रुपये जास्त आहेत, मला नाही पटवू शकत.
आपणाला थिएटर कसं असावं, शूटिंगची ठिकाणं कशी असावी, येणारे अद्ययावत थिएटर्स कशा पद्धतीने बांधावे, अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. e city news साठी अविनाश काटेसह कॅमेरामन सागर ठाणेकर. धन्यवाद.